श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज दीड महिने दीड दिवस तास झाला आम्ही इथं बसलेलो आहे. त्यांनी यायला नको होतं का इथं? काय तुमची समस्या आहे त्या त्या सोडवतील किंवा नाही सोडवतील, त्यांनी त्यांनी त्यांचा प्रश्न सांगायचा तर उत्तर आम्हाला.
म्हणजे सरपंच ताई येतच नाही,
हे आलंच नाही. आता दीड तास झाला आम्ही इथं बसलेलो आहे.
त्यांना कळवलंय का इथं?
माहिती आहे त्यांचा मुलगा इथं आलेला, मग त्यांनी याय नको का? त्यांनी सांगायला पाहिजे नव्हतं ना घरी इथं महिला येऊन बसल्यात किंवा इथं कर्मचारी, त्यांनी सांगायला पाहिजे नव्हतं.
आज दसक्रिया होती ना पण गावच्या
आणि दसकरी होती गावची, त्यांनी यायलाच पाहिजे नव्हतं ना इथं.
गावच्या जाण्या गायची.
हं? आम्ही कोणाकडे मग मागायचं? आम्हाला पाणी नाही गावच्या मुली बायकांना त्या घेऊन हिंडा त्या हांड कुणी काही पण. हा
मग तुला निवडून दिलंय, मग तू यायला पाहिजे ना, चौकशी करायला पाहिजे का बायांची काय तकलीफ आहे काय नाही.
हा
तू दर महिन्याला येते, मग आमची गाठ घेते का बायांची?
या वर्षी पट्ट्या पण त्यांनी वाढवल्यात.
बायांना बोलते का?
पट्ट्या पण का या दीड महिन्याच्या पट्ट्या आम्ही देणार नाही म्हणून.
का हा
दीड महिन्याची पट्टी आमच्याकडे मागायची नाही त्यांनी.
मग कोणती पाणीपट्टी का घरपट्टी वाढवली?
पानपट्टी, घरपट्टी, ते हापशाला पाणी नाही ते पण पट्टी आम्हाला. ते हापशे बंद पडले ते कधी नीट पण नाही केले त्यांनी, तरी पण त्याची पण पट्टी आम्हाला. ज्याची नाही त्याची पट्टी आम्हाला, तरी पण आम्ही भरतो.
आरोग्य कर पण आहे, त्याच्या पण काही सुविधा नाहीयेत.
आरोग्य कर घेतला जातो पण सुविधा दिल्या जात नाही.
नाहीयेत, कसल्याच सुविधा नाहीयेत.
त्यांनी यायलाच पाहिजे नव्हतं आज. सरपंच बाईंना आमचं असंच इच्छा आहे का त्यांनी यायला पाहिजे नव्हतं.
आम्ही पण आमचा खाडा करून इथं आलोय.
महिलांनी सगळ्यांना विचारायला पाहिजे नव्हतं त्यांनी का काय तुमची समस्या आहे बुवा, त्यांनी यायलाच पाहिजे नव्हतं.
आज गावच्या गायची दसक्रिया होती, कमीत कमी दसक्रियाला तरी
सरपंच ताईंनी यायलाच हवं.
हा यायलाच हवं होतं आज.
गायची जाण्या गायची दसक्रिया होती आज,
त्या गावच्या सरपंच आहेत ना,
हां,
पूजन करायला यायला पाहिजे होतं असं आमचं म्हणणं आहे. बाबा आपल्या गावात जाण्या गायची दसक्रिया आहे आज, एवढे लोकांनी देणगी दिली, किती किती बाहेरून लोक आली, गावची लोक सगळी जमली, त्यांनी पहिलं यायला पाहिजे होतं आज, कमीत कमी पूजन करायला तरी यायला पाहिजे होतं. आज प्रवचन होतं, हाडोळे माझे साहेब होते, यायला पाहिजे होतं असं आमचं म्हणणं होतं. पण त्या काही आल्या नाहीत, त्याच्यामुळं आम्ही ही मिटिंग धरली होती का आपली पाण्याची पण समस्या आज सुटल, आपल्या गायची दसकरी आहे त्याच्यामुळे सगळी जमतील म्हणून आम्ही बायका आज घरी राहिल्यात कामावरून पाण्याची समस्या सुटायलासाठी.
म्हणजे आज सगळ्या महिलांनी आपला मोढाच घातलाय.
हा मग आज जाण्या गायची दसकरी आहे, आज सगळी जमतील, आज सदस्य येतील सगळी, यायलाच पाहिजे ना सदस्यांनी सुद्धा, सरपंचांनी पण यायलाच पाहिजे ना. आपल्या जाण्या गायची आज दसकरी आहे गावची, मग यायला नको का आज? तर कोणच नाही आज, दोन दोन सदस्य का तीन सदस्य आहेत फक्त इथं.
म्हणजे जे आलेत त्यांचं खरं स्वागतच केलं पाहिजे, जे नाही आले त्यांच्यावर तुमची नाराजी आहेच.
मला त्यांचं नाराजी आहे, बरोबर आहे, नाराजीची आमच्या यायलाच पाहिजे आजचं कार्यक्रमाला हजर राहायलाच पाहिजे.
त्यांनी यायलाच पाहिजे नव्हतं कार्यक्रमाला, हजर राहायलाच पाहिजे नव्हतं.